तर हॅलो फ्रेंड्स, आज आपण या व्हिडिओमध्ये साडीला फॉल कशी लावायची ते शिकणार आहात. तर व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघा, मी तुम्हाला एकदम युनिक पद्धतीने तुम्हाला साडीला फॉल कशी लावायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर बघा, या साडीमध्ये खूप भरपूर स्टोन आहेत. तर याच्याने काय होतं की आपली सुई पण तुटू शकते आणि फूड याचा सिंगल लावावा लागतो. तरीही मी तुम्हाला याच सिंपल फूडमध्ये या साडीला मी फॉल लावायचं तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा, जी आपली साडीचं हे कोस असते तिकडच्या साईडने आपल्याला फॉल लावून घ्यायची आहे. 10 इंचाचं आपल्याला किंवा 7-8 इंचाचं आपल्याला मार्जिन सोडून फॉल तिकडनं लावायची आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला फॉल लावायचा आहे. साडीचा जो कोस असतो किंवा खालची ती लेस असते तिकडच्या साईडने आपल्याला फॉल लावायची आहे. तर हळूवारपणे आपल्याला खालच्या साईडने शिलाई मारून घ्यायची आहे. फॉलला उलटं ठेवायचं आहे खालच्या साईडने आणि वरच्या साईडने सरळ भागाच्या साईडने ठेवायचं आहे. तर बघा, या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची आहे. मी तुम्हाला हळूवारपणे दाखवत आहे व्हिडिओमध्ये, तर नक्की बघा मी कसं फॉल लावत असते. तर फॉलमध्ये ना कधी कधी क्रीज वगैरे किंवा फुगा वगैरे पडून जातं. तर तुम्ही खूप इझी पद्धतीने फॉल लावू शकता, एकदम जास्त मेहनत पण तुम्हाला करावी लागणार नाही. तर बघा, असं खालच्या साईडने आपल्याला थोडंसं फॉलला फॉल्ट करून घ्यायचं आहे आणि इकडनं पण आपल्याला धागा तोडून घ्यायचा आहे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे की इकडच्या साईडने आपल्याला 5 नंबरची शिलाई मारून घ्यायची आहे. मोठी शिलाई असते ती आपली कच्ची शिलाई, ती मारून घ्यायची आहे. एकदम कडेकडेने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. थोडंसं आपल्याला खालच्या साईडने कपडा असं प्रेस करत करत जायचं आहे आणि तेव्हाही आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे बघा, आपल्याला थोडंसं कापड आहे फॉलच्या साईडने 1.25 इंचाचं मार्जिन सोडून शिलाई मारायची आहे. बघा, जेव्हा आपण याला तुरपाई करू तेव्हा आपल्याला अडचण येणार नाही याला तुरपाई करताना. तर बघा, 0.25 इंचाचं मार्जिन कापड सोडून मी इकडनं शिलाई मारून घेत आहे. तर बघा, कोणी कोणी वेगळ्या पद्धतीने पण हे फॉल लावत असतात. तर बघा, मी तुम्हाला एकदम युनिक पद्धत दाखवत आहे फॉल लावायची. तर तुम्ही हा व्हिडिओ स्किप नका करू आणि पूर्ण बघा, फुल वॉच करा, तेव्हा तुम्हाला कळेल की कसं फॉल लावायचं आहे. तर बघा, थोडंसं हाताने प्रेस करत करत जायचं आहे आणि फॉल लावत जायचं आहे. आता बघा, इकडनं पण आपल्याला थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे फॉलला.
तर बघा, मी इकडनं टर्न करून घेतलेला आहे आणि याला पूर्ण फॉल लावून घेतलेला आहे साडीला. बघा, थोडंसं आपल्याला म्हणजे शिलाई आहे ती आपली थोडीशी अशी ताणावत आहे, तर आपल्याला याला थोडंसं असं खेचून हे करून घ्यायचं आहे, कारण की माझे मशीनची शिलाई थोडी टाईट येत आहे, म्हणून मी याला असं थोडंसं खेचून बरोबर करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी करत आहे. तर हे झालं आपलं. आता आपल्याला काय करायचं आहे की जे आपली ही आहे ना, इकडनं आपल्याला तुरपाई करून घ्यायची आहे. वरच्या साईडने मोठा टाका घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने बारीक टाका घ्यायचा आहे. तर बघा, मी या पद्धतीने फॉल लावत आहे, तुम्ही बघू शकता. सगळे याच पद्धतीने लावत असतात, पण मी थोडंसं युनिक पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे. अनेक बाया अशा पद्धतीने फॉल लावत नसतात, पण मी आधी शिलाई मारून घेते, त्यानंतर याच्यावरून मी तुरपाई करते तेव्हा फॉल लावत असते. तर बघा, नंतरून आपल्याला ही जी मोठी शिलाई आपण मारलेली होती मशीनने 5 नंबरची, ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर बघा, वरच्या साईडने मोठा टाका घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने बारीक टाका घ्यायचा आहे. तर या पद्धतीने मी तुम्हाला दाखवत आहे. व्हिडिओ थोडासा सेमी स्पीडमध्ये वाढवलेला आहे, कारण की व्हिडिओ खूप लांब होऊन जातो, मग जास्त लोकांना कंटाळा येतो व्हिडिओ बघायचा. तर म्हणून मी थोडंसं छोटंच बनवलेला आहे व्हिडिओ, तुम्हाला समजेल म्हणून. तर बघा, मी वरच्या साईडने तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगत आहे, वरच्या साईडने मोठा टाका घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने छोटा टाका घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला लावत जायचं आहे, पूर्ण साडीमध्ये तुरपाई करून घ्यायची आहे. उलटवून पण बघायचं आहे की आपली जी तुरपाई आहे ती बरोबर येत आहे की नाही. आपली जी परात असते किंवा प्लेट असते मोठीवाली, त्याच्याने पण तुम्ही लावू शकता. मी व्हिडिओ तुम्हाला दाखवण्यासाठी मशीनवर ठेवून फॉल लावत आहे, किंवा ते आपलं पाट असतं बसायचं ते, त्याच्याने पण तुम्ही फॉल लावू शकता. तर बघा, मी या पद्धतीने लावत आहे फॉल. तुम्ही पण याच पद्धतीने नक्की ट्राय करा. तुमच्या साडीमध्ये थोडंसं पण असं फुगा किंवा क्रीस वगैरे सळ वगैरे येणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी इथपर्यंत फॉलला तुरपाई करून घेतलेली आहे. थोडंसं आपल्याला असं प्रेस करून करून आपल्याला धाग्याला थोडंसं पुढं सरकत सरकत प्रेस करून आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत धागा ओवायचा आहे आणि या पद्धतीने मोठा टाका वरच्या साईडने आणि खालच्या साईडने छोटा टाका असं करत करत आपल्याला फॉल लावून घ्यायचा आहे.
आणि सुई आपल्याला थोडीशी बारीकच घ्यायची आहे, ज्याच्याने पटकन आपलं फॉल लावून जातं, जास्त टाईम लागत नाही. 10-12 मिनटं लागतात आपल्याला फक्त फॉल लावायला. 10-12 मिनटं पण मी तुम्हाला जास्त सांगितलेलं आहे, 5-6 मिनटंच लागतात आपल्याला फॉल लावायला. तर या पद्धतीने तुम्ही जर का लावसाल तर खूप लवकर तुमचा फॉल पण लागून जाईल आणि जास्त टाईम पण लागणार नाही. अगदी 5 ते 7 मिनटात तुमचा फॉल लागून तयार होईल. तर बघा, अशा पद्धतीने मी फॉल लावून घेत आहे. बघा, इथं आपली तुरपाई झालेली आहे. त्यानंतर आपल्याला इथं एक नॉट लावून घ्यायची आहे, जेणेकरून ही नॉट निघणार नाही. आणि बघा, आता आपली जी 5 नंबरची आपण कच्ची शिलाई लावलेली होती ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता, या पद्धतीने आपल्याला खालच्या साईडने पण काढत जायचं आहे आणि वरच्या साईडने पण काढत जायचं आहे या पद्धतीने. जी आपण तुरपाई केलेली आहे त्याला नाही काढायचं आहे. जी आपण मशीनने 5 नंबरची शिलाई मारलेली होती ती आपल्याला काढून घ्यायची आहे या पद्धतीने. एकदम पटकन निघेल तुमची ही शिलाई आणि साडी वगैरे पण फाटणार नाही. तर बघा, हा धागा आपला निघत आहे, याला थोडासा आपण नॉट लावून घेऊया आणि जे एक्स्ट्राचा धागा निघत असेल त्याला आपण कैचीने कापून घेऊया. तर बघा, या पद्धतीने मी लावलेला आहे फॉल, तुम्ही बघू शकता. अशा जिमीचू साडीमध्ये तर फुगा वगैरे किंवा क्रीज वगैरे खूप जास्त पडतात, तर तुम्ही या पद्धतीने फॉल लावा, तुमची फॉल एकदम परफेक्ट लागेल आणि फिनिशिंग पण एकदम छान दिसेल आणि कस्टमर पण खूप जास्त खुश होऊन तुम्हाला पैसे एक्स्ट्राचे देऊन जातील. तर तुम्ही फॉल लावायचे किती पैसे घेत असतात, किती चार्जेस घेत असतात ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आपली फॉल लागून झालेले आहे. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.